महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चांदवड नगरीमध्ये यशवंत सेना सरसेनापती माधवभाऊ गद्रे यांची चांदवड मनमाड रोडवरील असलेल्या रेणुका लॉन्समध्ये भव्य मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये शासनाकडे धनगर समाज यांच्या विकासासाठी राज्य सरकारने भरघोस निधी उपलब्ध करून द्यावा, धनगर समाजातील मुला-मुलींसाठी प्रत्येक तालुका स्तरावर वसतिगृह निर्माण करावे अशा विविध मागण्यांसाठी यशवंत सेना व संघटनेच्या माध्यमातून मेळावा घेण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी धनगर समाजाच्या शासन आरक्षणाच्या संदर्भात असो किंवा इतर कुठल्याही गोष्टीत आमच्याकडे लक्ष देत नाही, याकरिता येणाऱ्या विधानसभेत आपली बाजू त्यांना दाखवून देऊ असे देखील माधवभाऊ गद्रे यांनी सांगितले आहे.
आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे. मी आज ह्या NASHIK जिल्ह्यातून सुरुवात करतोय की जिथं आमच्या अहिल्याबाई होळकरच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेले, श्री रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून आज मी निघालोय की मला लोकांना एक सांगायचं की लोकसभेमध्ये धनगर समाजाची मतं तुम्हाला चालली, आमचा उमेदवार तुम्हाला चालत नाही. आमचा एक उमेदवार तुम्ही खासदार आम्ही ठेवला होता इथं परभणीमध्ये, तोही तुम्ही पाडलात. तुम्ही जाणून बुजून पक्षीय राजकारण करताय, धनगर समाज तुम्ही वंचित ठेवताय. विधानसभेमध्ये आमचा एक आमदार आहे, तोही तुम्ही पाडी तयार केलेली आहे. म्हणजे आमचा जन्म का तुम्हाला मतदान करायला झालाय? ते चालणार नाही. जर तुम्हाला आमच्यात गुणवत्ता दिसत नसेल तर आम्हाला पक्षात गुणवत्ता दिसत नाही आहे. आम्ही इथून पुढे उभे राहू. आणि आमचा जरांगे पाटलाबरोबर जर उद्या जरांगे पाटला 288 उमेदवार उभे केले ते धनगर समाज यशवंत झाला जरांगे पाटलाबरोबर लढाई लढेल. तर आमच्यात नालायक आहेत, त्यांच्यात पण काय नालायक लोक आहेत ना. मराठा समाज जरांगे पाटील नसतं का उतरलाय? ते 150-200 घरांनी येत ना, फक्त ते नातेवाईकांना पुढं आणते. बाकीचा मराठा समाज काय अवस्था त्यांची आहे. आणि ओबीसी मराठा आणि धनगर असा वाद लावून काय मजा नाही या गोष्टीमध्ये. सरकार द्यायची नाही, नीतिमत्ता नाही आहे. आमचे 70 वर्ष जो आमचा निष्ठेच्या नावाने जो आरक्षणाचा निधी येतो तो खातं कोण आहे? आणि भूलथापा सगळ्या ते राजकीय षडयंत्र, फडणवीसांनी षडयंत्र बंद करावं. फडणवीसांनी नाव घेऊन सांगतोय, फडणवीसांनी हे षडयंत्र बंद करावं. गोपीचंद पडळकरांना ताकद दिली, अखेर लढला लढला, आम्हाला आरक्षण मिळालं नाही. आज त्या जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये आमचा हाके उभा करतायत, म्हणजे आम्ही एकमेक डोकी फोडावीत. आणि तू काय करतो, मजा बघतोयस? या बामणी कवा मराठा चालणार नाही. धनगर आणि मराठीच्या दोन मनगट एकत्र आली ना तर दिल्लीवर राज्य करतात, हा इतिहास आहे. तर फडणवीसला माहीत नसेल तर फडणवीसचा अभ्यास करावा.
2014मध्ये देवेंद्र फडणवीस ज्या टायमाला ह्या कॅबिनेटमध्ये आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का भाजपाला तुम्ही साथ द्या, आम्ही तुमचं STचं आरक्षणाच्या संदर्भात बोलू. याच्या संदर्भात काय सांगणार?
तुम्हाला खरं तर तुम्ही मार्मिक प्रश्न विचारला की आम्ही 70 वर्ष त्या काँग्रेस राष्ट्रवादी मतदान कंटाळतो. आमच्या 4 पिढ्या त्यांना मतदान मेले, त्यांनी आम्हाला दिलं नाही. म्हणून आम्ही हा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पहिल्या अधिवेशनात आरक्षण देऊ. धनगराचे प्रश्न मला माहिती आहेत, माझ्याकडे टेम्पो भर पुरावे आहेत. त्या एका मोठ्या आशेने त्या बारामतीला मोठा मोर्चा निघाला होता की कुठेतरी हा देवेंद्र फडणवीस भविष्यातला मुख्यमंत्री आहे आणि तो जर सांगत असेल तर आम्ही सर्व धनगर समाजाने वन साईड मतदान केलं. हे बघ मोदी लाट आहे. मी तुम्हाला सांगतो, मोदी लाट बीट नव्हती, धनगराची लाट होती आरक्षणाची. म्हणून तुम्हाला ते BJP one side सत्तेमध्ये आली. आता BJP one side सत्तेत येऊन दाखव. आज पण यांना वेळ आहे. यांनी आज पण या सरकारने, शिंदे सरकारने शिंदेच्या नावाखाली तो फडणवीस जर राजकारण करतोय, फडणवीसांनी एक काम करावं की आमच्या केंद्राला कळावं धनगर धनगर एक आहेत. तुम्ही आमची वाट लावली, एक माणूस उभा केला फक्त अख्ख्या 1.5 कोटी धनगर समाजासमोर कोर्टामध्ये, आणि सांगा धनगर नाही आहे म्हणून.
हे धनगर जमात महाराष्ट्रात नाही अस्तित्वात. हे कुठं राजकारण तुम्ही आम्हाला शिकवत आहे? जर मराठा समाज जर ओबीसीमध्ये नव्हते, मी त्यांना 70-80 लाख लोकांना घेतलं सर्टिफिकेट. मग तुम्हाला जर तेच पैसे जर तुम्हाला कळत असेल तर आम्हाला तुम्ही तुम्हाला ती भाषा दाखवा आता इथून पुढं. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, ह्या सरकारने केंद्राला कळवावं, धनगर धनगर आहे काय, त्यांना आरक्षण द्यावं म्हणून एक शिफारस करावी. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, तरी नाही केली तिथून पुढे सरकारच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रात आंदोलन करणार आहोत.